जळगाव जनता सहकारी बँकेच्या स्थापनेला 20 जानेवारी 2025 रोजी 46 वर्ष पूर्ण होत असल्याने त्यानिमित्ताने जळगाव जनता बँकेच्या दाणाबाजार शाखेला रांगोळी व फुलांनी सजवण्यात आले होते. तसेच शाखेत सत्यनारायण महापूजा व रक्तदान शिबिरही ठेवण्यात आले होते. याच दिवशी छोट्या मोठ्या असे एकूण 30 व्यावसायिकांना 5 करोड रुपयाचे कर्ज मंजुरी पत्र जळगाव जनता बँकेचे अध्यक्ष सतीश मदाने, बँकचे संचालक CA Nitin Jhavar, doctor Surendra Surwade, Harish Yadav व बँकेचे अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी बँकेत आलेले ग्राहक सभासदांना डिजिटल माहिती देण्यात आली व त्यांना डिजिटलचे फायदे व तोटे याविषयी बँकेचे संचालक नितीन झंवर यांनी समजावून सांगितले. तसेच बँक कोणत्याही ग्राहकांना खाजगी माहितीसाठी फोन करत नाही, त्यामुळे त्यांना ऑनलाईन होणारी फसवेगिरी रोखण्यासाठी जागृतही करण्यात आले. याविषयी शाखा अधिकारी ओमकार पाटील यांनी सविस्तर माहिती दिली, ते आपण पाहूया.
नमस्कार. सर्वप्रथम सर, बँकेच्या 46व्या वर्धापन दिनानिमित्त बँकेचे सर्व ग्राहक, हितचिंतक, सभासद यांना वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. दाणाबाजार शाखेच्या 46व्या वर्धापन दिनानिमित्त आज दाणाबाजार शाखेत सत्यनारायण महापूजा ठेवण्यात आलेली आहे. त्याचा सर्वांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. वर्धापन दिनानिमित्त ब्लड कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. तसेच बँकेचे सर्व ग्राहक, सभासद यांना digital channel, digital awareness, digital पेमेंटविषयीची सर्व माहिती अद्ययावत देण्यात आलेली आहे. डिजिटलचे काय फायदे आणि तोटे आहे याचासुद्धा एक प्रशिक्षण वर्ग आज बँकेतर्फे घेण्यात आलेला आहे, ज्याने त्या कारणाने ग्राहकांना या संदर्भातील माहिती होईल व ऑनलाईन होणारे फ्रॉड हे रोखण्यासाठी मदत होईल. या निमित्तानं असे सर्व काही छोटे छोटे कार्यक्रम बँकेच्या वतीनं ठेवण्यात आलेले आहे. ग्राहकांना मी पुनश्च खूप खूप शुभेच्छा देतो. असेच साथ बँकेस राहू द्या. धन्यवाद.